आज आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे अशा संदर्भात की आपण पाहताय 2 दिवसापूर्वीच ताराबाई पार्कमध्ये तसेच CPR आणि आपलं टाऊन हॉलच्या एरियामध्ये वृक्ष गळून पडला, म्हणजे धोकादायक वृक्ष जे आहेत शहरामधील आणि तसेच जे मोठे वृक्ष आहेत ज्याच्या फांद्या खूप वाढलेल्या आहेत आणि जे जड आहेत अशा वृक्षांची आपण पाहणी करावी आणि तुमची यंत्रणा जर असेल तर ती शहरामध्ये अजून वाढवावी, कारण असणारी यंत्रणा आणि मॅनपॉवर हे दोन्ही कमी पालिकेत आहे. शहराचे 81 प्रभाग आहेत आणि त्याच्या मानाने असणारी यंत्रणा ही कमी पडते आणि ती वाढवावी आणि ती फास्ट करावी अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही आज आयुक्त मॅडमना दिलेलं आहे. तसेच उपनगरामध्ये जे लोक कर भरतायत, जे त्यांना अधिभारही लागू असतो, पण काही ठिकाणी अजूनही ड्रेनेज लाईन्स नाही आहेत, तो एक विषय आम्ही आयुक्त मॅडमसमोर मांडला. तसेच आरोग्य विभाग आणि इतर सर्वच विभाग यामध्ये ठीक आहे, आम्हालाही माहिती आहे की परमनंट भरतीच्या काही अडचणी आहेत, पण त्याच्यावरती काहीतरी पर्याय हवा. म्हणजे आरोग्याचे कर्मचारी यांची संख्या कमी असल्यामुळे शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. तो एक आरोग्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच पद्धतीनं बागा विभागालाही मॅनपॉवर वाढवण्याची गरज आहे. आशयाचं एक निवेदन आज आम्ही आयुक्त मॅडमना दिलेलं आहे. लवकरात लवकर सकारात्मक त्यांच्याकडून पाठपुरावा करतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.